कुंभारी येथून गावठी कट्ट्यासह पाच जिवंत काडतुसं हस्तगत, एकास अटक, एकवीस हजारांचा ऐवज जप्त. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथून एक देशी बनावटीचा गावठी कट्टा व पाच जिवंत काडतुसं बाळगणाऱ्या एका इसमास जेरबंद करून त्याच्याकडून एकवीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. अनिल पुराचंद काळे वय एकोणचाळीस, राहणार तावरी विभाग धाराशिव असं अटक केलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी बेकायदेशीर हत्यारे वापरणाऱ्यांचा शोध घेऊन विशेष मोहीम राबवली होती. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेला मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने कुंभारी येथील हॉटेल संगमच्या समोर रेकॉर्डवरील एक इसमाला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या डाव्या बाजूस एक देशी बनावटीचा गावठी कट्टा, पॅन्टच्या खिशामध्ये पाच जिवंत काडतुसे मिळून आली. त्यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध वसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी काळे हा गावठी कट्टा घेऊन तेथे कशासाठी आला होता याचा तपास पोलीस करतात. ही कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश निवाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने, श्रेणी फौजदार राजेश गायकवाड, सहाय्यक फौजदार शिवाजी घोळवे, ख्वाजा मुजावर, पोलीस अंमलदार प्रकाश कारटकर, विजयकुमार भरले, रशी माने, प्रमोद माने यांनी केली. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.